नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून पाचोरा नगर परिषद निवडणुकीचा प्रचार हळूहळू रंगतदार होत चालला आहे. आज प्रभाग क्रमांक एक मधून शिवसेनेचे शिलेदार किशोर बारावकर यांनी निवडणुकीच्या रिंगणात अधिकृतपणे प्रवेश केला आहे. शहरातील विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद घेत आज किशोर बारावकर यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली. यावेळी शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनीता किशोरप्पा पाटील आणि युवा नेते सुमित किशोरप्पा पाटील उपस्थित होते. किशोर बारावकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पाचोरा शहराचा अभूतपूर्व विकास झाला आहे. आजपर्यंत कधीही न झालेला बदल पाचोऱ्यात दिसून येतो. जनतेसाठी केलेल्या कामाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढणार आहोत.
मी आमदार किशोरआप्पा पाटील, पाचोरा व भडगाव तालुक्याचे विकास पुरुष व कार्यसम्राट आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पाचोरा नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ, माझ्या स्वतःच्या प्रचाराचा नारळ आज फोडलेले आहे. आप्पांनी केलेल्या विकास कामाच्या मुद्द्यावरच आम्ही मत मागणार आहोत. आप्पांनी पाचोरा व भडगाव तालुक्यात केलेला विकास, पाचोरा शहराचा केलेला विकास हाच आमचा प्रचाराचा प्रमुख मुद्दा असेल. बाकी कुठल्याही आणि यापुढे उर्वरित जे काम आहे ते आपण मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त कामे पाचोऱ्याचे होऊन एक पाचोऱ्याचा पॅटर्न पूर्ण महाराष्ट्राला ओळख होईल, अशा पद्धतीने आपण मार्गदर्शनाखाली आमचं कामकाज चालू असेल.
प्रचारा.